राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जय महाराष्ट्र करून बाहेर पडलेल्या वसंत मोरेंनी अखेर पुढचा स्टॉप गाठलाय. Vasant More आता वंचित बहुजन आघाडीमध्ये पोहोचले आणि वंचितनं तात्यांना थेट पुण्यातनं लोकसभेसाठी उमेदवारी दिली आहे. समोर आहे काँग्रेसचे Ravindra Dhangekar आणि भाजपचे Murlidhar Mohol यांचे आव्हान आणि या दोघांना हरवून वसंत मोरेंनी आपणच जिंकणार अशी गर्जना केली आहे. पण खरंच वसंत मोरेंना हे आव्हान सोपं वाटतंय का? काय आहे पुण्याचं गणित, पाहूया. बारा मार्च राज ठाकरेंचे पुण्यातले अत्यंत जवळचे असलेले Vasant More महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून बाहेर पडले. मनसे सोडल्यानंतर वसंत मोरेंनी महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांशी संपर्क साधला, जाहीरपणे गाठीभेटीही घेतल्या. पण लोकसभेच्या तिकिटासाठी इच्छुक असलेल्या मोरेंना कुणीही ठोस आश्वासन दिलं नाही. अखेर मोरे पोहोचले वंचितच्या प्रकाश आंबेडकरांकडे. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडत स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. अनेक ठिकाणी त्यांनी उमेदवारही उभे केले. त्यामुळे मोरेंनी आंबेडकरांशी चर्चा केली आणि लोकसभेच्या तिकिटाची मागणी केली. मनसे सोडून अवघे वीस दिवस झाले नाही तोच मोरेंना वंचितकडून सरप्राईज मिळालं. दोन एप्रिलला प्रकाश आंबेडकरांनी आणखी चार उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात पुण्याची जागा वसंत मोरेंना जाहीर झाली. पुण्यात आधीच Ravindra Dhangekar विरुद्ध Murlidhar Mohol अशी फाईट निश्चित झाली आहे. त्यात आता वसंत मोरेंची भर पडल्यानं ही लढत तिरंगी होणार आहे. पण तिकीट जाहीर झाल्यानंतर वसंत मोरेंनी जो कॉन्फिडन्स दाखवलाय त्यासाठी त्यांना मानलं पाहिजे. मोरे म्हणतायत की लोकसभेला ते पंचावन्न हजारांच्या मताधिक्यानं निवडून येतील. पुण्याचे पुढचे खासदार तेच होणार असा मोरेंना ठाम विश्वास आहे. गेली अनेक वर्ष पुण्याच्या राजकारणात Vasant More सक्रिय आहे. राज ठाकरेंसोबत त्यांनी बराच काळ काम केलंय. कात्रज भागात पंधरा वर्ष ते नगरसेवकही होते. मनसे शहराध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांनी पार पाडली होती. पण आता राज ठाकरेंचा हात वसंत मोरेंच्या डोक्यावर नाहीये. वंचितच्या साथीनं वसंत मोरेंना ही लढाई आता लढायची आहे. त्यामुळे Vasant More खरंच धंगेकर आणि मोहोळ यांना टक्कर देणार का? तुम्हाला काय वाटतं? पुण्यातली ही लढाई कशी होईल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.